रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी गुन्हे दाखल होऊन देखील अटक होत नाही. या कारणाने त्यांना अटक करावी या मागणीसाठी शुक्रवार दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस पासून मौलाना आझाद चौक वार्ड नंबर दोन येथे साखळी उपोषणाची सुरुवात करण्यात आली. श्रीरामपूर शहर व तालुका परिसरातील सर्व मुस्लिम समाज महंत रामगिरीजी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्याने त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्हा दखलपात्र व अजामीनपात्र आहे. सदर महंत रामगिरीजी महाराज राजरोसपणे फिरत आहे, तरी आरोपीस तात्काळ अटक करावी अशी मागणी फिर्यादी सरोवर अली सय्यद यांच्याकडून करण्यात आली.
सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी हे आपले रामगिरी महाराज यांच्यावर दोनशे नऊ प्रमा दोनशे नव्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला. ते स्वतः मी स्वतः फिर्यादी असून आज पंधरा सोळा दिवस झाले, अजूनपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणून या ठिकठिकाणी त्यांच्यावर गुन्हे असून सुद्धा त्यांना अटक का होत नाही, हा माझा पहिला प्रश्न आहे. सगळ्यांसाठी कायदा एक असतो, मग दोनशे नव्याण्णव प्रमाणे त्यांना अटक का झाली नाही? त्यांना आतापर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण कालपासून सगळे उपोषण सुरू केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या भावना तीव्र आहेत, झालेल्या आहेत. शासनाने याची गंभीर दखल घेतली पाहिजे. आज जर त्यांना अटक नाही झाली तर यापेक्षा वेगळं काही होऊ शकतं आणि याचे जे काही परिणाम होतील तर शासन जबाबदार राहील.
या मागणीसाठी मुस्लिम समाजातर्फे मौलाना आझाद चौक वार्ड नंबर दोन श्रीरामपूर येथे शुक्रवार दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस पासून साखळी उपोषणाची सुरुवात करण्यात आली आहे. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करत रामगिरीजी महाराजांना लवकरात लवकर अटक करावी अशा घोषणा देत आहे. जोपर्यंत रामगिरी महाराजांवर कारवाई होत नाही तोपर्यंत अशाच उपोषण सुरू राहील. याविषयी जमादार व मुस्लिम समाजातील काही नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया.
ये जो साखळी उपोषण हमने शुरू किया है, आज ये साखळी उपोषण का दूसरा दिन है और ये उपोषण की हमारी प्रमुख मांगनी ये है कि जो रामगिरी महाराज है, ये रामगिरी महाराज ने जो हमारे अल्लाह के नबी के शान में गुस्ताखी की, इस पर पूरे महाराष्ट्र भर में गुने दाखिल हुए, लेकिन अभी तक ये रामगिरी महाराज को, मैं तो इनको महाराज नहीं बोल सकता क्योंकि महाराज लोग एक आदर्श होते हैं जो अच्छी सीख देते हैं। ये रामगिरी महाराज नहीं हो सकता क्योंकि हम सबसे पहले तो श्रीरामपुर शहर व तालुका मुस्लिम समाज के तरफ से रामगिरी महाराज का जाहिर निषेध करते हैं और हमारी ये जो साखळी उपोषण में जो मांग है कि जब तक ये रामगिरी महाराज को अरेस्ट नहीं किया जाता, जब तक हम ये साखळी उपोषण शुरू रखेंगे और इसकी जल्दी से जल्दी दखल नहीं हुई तो हम पूरे महाराष्ट्र भर में आंदोलन चालू करेंगे और ये साखळी उपोषण को हम आमरण उपोषण करने वाले, इसकी सरकार ने और पुलिस प्रशासन ने नोंद लेना. और एक बात मैं ये बताता चलूं कि आज हमारा साखळी उपोषण का दूसरा दिन है, लेकिन कल कल एक तारीख के दिन यहाँ पर इन्होंने छोटा सा एक कार्टून बुलाया है, नितेश नाम नितेश राणे नाम का. ये कार्टून की यहाँ पर सभा है, ये सभा को भी पुलिस प्रशासन ने रद्द करना. अगर इसने और मुसलमान को बुरा भला गलत बोला तो इसके जवाबदार भी महाराष्ट्र सरकार और महाराष्ट्र पुलिस रहेंगी. बस इतना कहकर अपनी बात को खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
अटक करो, अटक करो,
रामगिरी को अटक करो.
अटक करो, अटक करो.
पंधरा सोळा दिवसापूर्वी रामगिरी महाराज जे सरालाबीडचे मठाधिपती आहे, त्यांनी मोहम्मद पैगंबरांच्या अ, संबंधित एक वादग्रस्त व्यक्त वक्तव्य केले होते. त्याच्यासाठी ठिकठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे पण नोंदवले गेले आणि उपोषण पण चालू झाले. कालपासून आम्ही पण इथं श्रीरामपूर मौलाना आझाद चौकमध्ये साखळी उपोषणचं मुस्लिम समाजाने आयोजन केलेले आहे. तरीही देखील सुद्धा आतापर्यंत त्या महाराजांविरुद्ध काहीच कारवाई झालेली नाही. आता याच्या ठिकाणी जर एखाद्या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने प्रभू श्रीरामांबद्दल किंवा कोणत्याही देवी देवताबद्दल असं वक्तव्य केलं असतं तर परिस्थिती अशी नसली असती. परिस्थिती आज काही वेगळीच असती आणि सर्व गाव आणि सर्व महाराष्ट्र आणि सर्व भारतभर त्याचं नाव घेऊन त्याला गुन्ह्यात टाकून त्याला आत टाकण्याचा प्रयत्न आणि सगळं काम प्रशासनाने केलं असतं.
वार्ड नंबर दोन मौलाना आझाद चौकात सुरू असलेल्या संविधानिक पद्धतीने या आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. नेमकं आंदोलन किती दिवस चालणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. Tiranga Newsसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.